जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील एकशे नव्याण्णव क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ, अर्थातच मी जो काही प्रयत्न करत आहे अर्थ सांगण्याचा, तो जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, अतिजीर्ण विस्तीर्ण ते रूप आहे, तेथे तर्क संपर्क तोही नसाहे, अतिगूढ ते दृढ तत्काळ सोपे, दुजे वीण जे खूण स्वामी प्रतापे. जय जय रघुवीर समर्थ. अतिजीर्ण विस्तीर्ण ते रूप आहे. हा जो परमात्मा आहे, हे परमात्म्याचं स्वरूप आहे, हे विस्तीर्ण आहे, म्हणजे कितीतरी वर्षापासून ते या जगाला त्या स्वरूपाने व्यापलेलं आहे. स्वामी विवेकानंद विवेकानंदांनी असं म्हटलं आहे की जेव्हा ज्यावेळी पाश्चात्य लोकांना कोणत्या रूढी परंपरा माहिती नव्हत्या, त्याच्याही आधीपासून आमच्या भारतातील ऋषीमुनींचा अभ्यास चालू होता परमात्म्याविषयी. असं कितीतरी प्राचीन पुराणकालीन असं ते स्वरूप आहे परमात्म्याचं, विस्तीर्ण आहे, अतिशय जुनं अतिशय विस्तीर्ण असं ते स्वरूप आहे. तर त्याचे जे स्वरूप आहे ते कोणत्याही प्रकारचा तर्क किंवा कोणत्याही प्रकारचा संपर्क केला तरी ते आपल्या आकलनात येऊ शकत नाही. कोणत्याही प्रकारचे विचार केले, कल्पना केल्या की ते स्वरूप कसं असेल, त्याचा आपण अभ्यास करायचा प्रयत्न केला तरी तरीसुद्धा आपण त्या ब्रह्मस्वरूप त्या परमेश्वराचा आपण विचारसुद्धा करू शकत नाही. कल्पना लढवल्या आपण, विचार मांडले तरीसुद्धा त्या परमात्म्याचे स्वरूप आपल्या आकलनामध्ये येत नाही. पुढे ते म्हणतात अतिगूढ ते दृढ तत्काळ सोपे. मग असं हे परमात्म्याचं स्वरूप अतिगूढ आहे, विचार करण्यासारखं आहे, पण ते जाणून घ्यायला ते केव्हा सोपं वाटेल आपल्याला, तर दुजे वीणजे खूण स्वामी प्रतापे. ते परमात्म्याचं स्वरूप विस्तीर्ण पसरलेलं असं परमात्म्याचं स्वरूप आपल्याला केव्हा लक्षात येण्या लक्षात येण्यास मदत होईल, तर ज्यावेळेस एखादा गुरु, एखादा स्वामी याच्या सानिध्यात जर आपण राहिलो तर ते परमेश्वराचं स्वरूप आपणास आकलण्यात सोपं जाईल.
अफाट स्वरूप आहे परमा परमेश्वराचं, गूढ आहे, कल्पना नाही करू शकत. परंतु ते केव्हा ते केव्हा सहज शक्य होईल तर ज्यावेळेस आपण एखाद्या गुरुच्या सानिध्यात जाऊ किंवा एखाद्या स्वामीच्या सानिध्यात जाऊ तेव्हा ते स्वरूप समजण्यास आपल्याला मदत होईल. मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यैसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.